सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या निमित्त साधून आपण vasu patil entertainment studio या चॅनलवरती आपण आता वेगवेगळे ब्लॉग्स टाकणार आहोत. मी भ्रमंती करत असतो, फिरत असतो किंवा शूटिंगला जात असतो, तिथल्या काही गोष्टी सांगेन. आज गुढीपाडवा आहे आणि आमच्या घरामध्ये आमच्या सौ, इकडे बघा सौ पुष्पा पाटील गुढीची रांगोळी काढत आहेत मस्तपैकी. गुढी आत्ता उभी केलेली आहे आणि हे आमच्या आहेत कन्या माऊली पाटील, ह्यांची तयारी चालू आहे. आणि आता यानंतर आपण वेगवेगळे व्हिडिओ माझे बघायलाच मिळतील तुम्हाला, कारण ब्लॉग आपण तुम्ही माझ्यावर प्रचंड प्रेम करता. हे आहेत आमचे जीवन शेठ, हे जाकीबाई, हे जीवन शेठ आहेत, हे आमच्या मायावहिनी आणि आमचे सागर शेठ आहेत. हे मायावहिनींच्या आमच्या गुढी आता तयारी चालू आहे आणि तुम्हाला रोज नवीन काही ना काहीतरी माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल. सगळ्यांना, माझ्या सर्व प्रेक्षकांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे आपलं घर आहे. ही आमची माझी रामप्यारी, मी हिला रामप्यारी म्हणतो. ही आल्टो, ह्या गाडीनं गेले 2014 सालापासून मी कायम फिरत आहे. ही मला खूप साथ देते. वा, आज आपण ब्लॉग नव्याने सुरुवात करतोय. आज गुढीपाडवा आहे, पण एक आम्ही सरप्राईज देणार आहे आमच्या सौंना, म्हणजे माझी बायको पुष्पा पाटील, तिला आम्ही एक सरप्राईज देणार आहे. माऊली, काय सरप्राईज आहे?
थोड्याच वेळात कळेल, कारण ते तुम्हाला पण सरप्राईज असणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
आपण काय करतोय, आता गुढीपाडवा आहे. मी काल दिवसभर शूटिंग करून, गेले 20 दिवस झाला मी शूटिंग करतोय लाखात एक आमच्या दादाचं, आणि त्याच शूटिंगच्या दरम्यान मी रजिस्ट्रेशन वगैरे ह्या गोष्टी करत होतो. आणि एक छान सरप्राईज, अचानक सरप्राईज देणार आहे. मी माझ्या मित्रपरिवारांना सांगितले तिथं डायरेक्ट जावा. माझे बंधू आहेत, माझा पुतण्या आहे, त्यांना मी सांगितले तुम्ही तिथं जावा. मी आता माऊली क्लासला निघाल्या. कराडमध्ये महाराष्ट्र शासनाचं नाट्य शिबिर आहे, ते आयोजित केलं आहे आमच्या सगळ्या मित्रांनी. त्या क्लासला निघाल्या आणि हिला मी क्लासमधून घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळं आता घरातून निघून आलो आहे, आत्ताच गुढी उभी केली. मी परत घरी जाणार, फ्रेश होणार आणि सौना सांगितलं एका मित्राच्या दुकानच्या ओपनिंगला जायचं आहे, त्यांना घेऊन तिकडे जाणार आणि सरप्राईज बघू तिच्या रिॲक्शन्स काय आहेत ते. सौ आता मस्तपैकी पोळ्या बनवत आहेत. देवपूजा वगैरे झालेले आहे. देव पाटीलची बघा आमची धडपड चालू आहे. काय शोधताय? अरे काय शोधताय?
काही त्यांची शोधाशोधी चालू आहे. आमचे नटखट सगळे आमचे ब्लॉग आता असणार आहेत इथनं पुढं, कारण पाडवा आहे आज आणि vasu patil entertainment studioवर तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग्स तुम्हाला आणि व्हिडिओज बघायला मिळतील. मस्तपैकी गोल छान छान. जेव्हा घरात आली तेव्हा सगळ्या देशाचं नकाशा बनवत होती, आता कमीत कमी गोल गोल यायला लागले. येते ना? येते. हा ठीक आहे. ब्लॉग आपण चालू केला. आता सकाळी मी माऊलीला सोडायला गेलो होतो, आता निघालो एका दुकानच्या ओपनिंगला. हे आमच्या सव आहेत. 10:30चं ओपनिंग आहे आणि आम्ही निघालोय 11:30 वाजले. हे बायकांचं काम असते. पुढे एक जरा ब्लॉग आहेत, आता ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू येणार आहात. आणि हे तर आमचे देवम पाटील. देवम पाटील ॲक्च्युली त्यांना खेळायला जायचं होतं, पण मित्राच्या दुकानच्या ओपनिंगला जायचं आहे. परत मला 4 वाजता शूटिंगला जायचं आहे. आज माझा नवीन वाढ काय नवीन दिवस असला आपला पाडव्याचा तरी धावपळीचा दिवस आहे. म्हणलं पहिला दिवस आहे, मी सुट्टी घेणार होतो, पण पहिल्या दिवशी गुढीपाडव्या दिवशी काम करायला मिळतंय हा खूप मोठा आनंद आहे. धावपळ होती मान्य आहे, हे आमच्या सवय. आता ओपनिंगला लेट पोचलोय, तिथल्या रिॲक्शन्स फक्त लोकांच्या बघायच्या. मगापासून सर या, सर या, सर या, तिथं चेहरा त्यांचा थोडासा हे बघायचं की काय रागावलेत का, नाराज झालेत का, हे असतं असं ते बघायला लागतं. पण हिच्यामुळे आपल्याला ते ऐकून घ्यायला लागणार आहे. बायका अशाच असतात सगळ्या, त्यामुळे काय जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे, बरोबर ना. तर डीमार्ट जवळ जायला युटर्न मारणार आहे. कराड शहरात आहे, नवीन वाढलेलं हे मलकापूर आहे. आणि हे आमचा हा ब्रिज तुम्हाला दाखवतो. ब्रिज काही उलट का दिसेना, हा ब्रिज आहे. आणि मी आता ब्लॉग कंटिन्यू करणार आहे मी. छान वाटतं पण ब्लॉग बघायला. युटर्न करतो दिसतोय का मला? आता स्टँड घेणार आहे. आज पहिला दिवस म्हटलं आपण पाडव्याचा आहे तर आपण करायचा सुरुवात. बायको साथ देणार ना तू? हो काय कोण म्हणलं? देव म्हणला, देवम पण करणार आहे ना. झालंय आम्हाला, आम्ही युटर्न चुकला आमचा, म्हणून आम्ही परत फपलत लांब गेलो इकडे. आणि इथं आपल्याला ओपनिंगला जायचं आहे. मित्रांच्या आमच्या इथं
काय?
हा हा आयडिया गाडी घ्यायची म्हणून
आणि या पद्धतीनं मी बायकोला सरप्राईज दिलेलं आहे.
फसवून आणलेला आहे बायकोला.
आणि हे
गाडी घ्यायचे हे फसलेलं,
आणि
हे फसलेलं सरप्राईज आहे आमचा.
हे सरप्राईज आहे बायकोला, बायकोला माहित नाही अजून. ये चला बघ देवमचा आनंद बघ. सरप्राईज कसं वाटलं
सरप्राईज छान वाटलंय.
पाटील? काय कसं झालंय? कुणाच गाडी घ्यायला आलाय तुम्ही? काय
अण्णा, दादा कोकरेंच्या सासरवाडीचे तेवढा घ्या.
ए कशाला आलाय? कशाला आलाय? हा कनी कुणाची? स्वतः सगळं करावं लागतंय. तर आलेले आहेत आणि बायकोला खतरनाक सरप्राईज दिलं बरं का.
काय सांगतो माहित नाही?
तिला सांग, नाही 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 तिला सांगितलं नाही, आले की आता कळलं.
ते आधी नव्हतं सांगितलं.
नाही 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 तिला सांगितलं होतं मित्राच्या शोरूमच्या ओपनिंगला जायचं.
होय.
माऊली क्लास लागतं, तुम्ही घेऊन आलाय, त्यांना माहिती आहे.
हो हो हो.
काय हो असं कवर ते हे करून हो की मम्मी आधी नाही घ्यायचं म्हणत होते आणि आता काय काय करायचं सरप्राईज दिलं त्याच्यात.
ते करणार करणार की काय करायचं मला? ठिकाणी बांधते मग एकाच ठिकाणी छोटं नाही त्यांची अजिबात घेत नाही.
गणपती नाही आता, तिकडच्या शोरूमला राहिला तो.
हे चुकतंय बरं का राव, काहीतरी
आता जाताना तुमचा असला तर तुमचा घ्या, तुम्हाला नंतर देतो मी. असं झालं.
झालं ना. मी तर म्हणून तर मी आता मी राव मला मित्र गिफ्ट 2-3 देणार होते, मी म्हणलं नको शोरूम देणार सोडून म्हणलं.
नाही नाही, त्यांचा त्यांनीच आणलाय.
या ए
2 मिनिटं.
ठेव पाय, ठेव पाय, सावकाश.
आमच्या कुटुंबातली ही थांब, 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 थांब. हा, चकवा.
मी पाहिलं.
हा, सोड. आमची लक्ष्मी.
नारळ वाढवा.
या की. रोहित.
इकडे इकडे.
थांब, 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 थांब. पुढे घ्या, सगळ्यांचंच घ्या, नंतर ते हे करू.
तुम्ही मालक आहे.
या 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 या.
आहे की रोहित दादा?
2 मिनिटं या की की नारळाचं दुकान बोलवतो.
दादा घ्या.
गणपती बाप्पा.
हा दादा कुठला पण या की सांगतो.
पाटील या, या पाटील. नाही नाही, नाही पाटील पाटील बोलणार की. काय गणपती बाप्पा मोरया. जोरात, हा. हा, फुटला फुटला. हा हा, पुढं अजून, अजून एक, अजून एक. हा, बस बस बस.
काय दिलं नाही ते.
पाटील साहेब, ते म्हणते ते क्रोम मागितलं का नाही?
का म्हणजे नाही?
बघा, तुम्ही बघा.
ऍक्सेसरीज मध्ये असतं सगळं.
हो का, त्यांनी माझ्याकडे घेतलेलं नाही.
याला काय अर्थ आहे याला काय?
ऍक्सेसरीज मध्ये दिलं पाहिजे.
क्रोम यांच्याकडनं घेतो, क्रोम दे.
नव्हतं यार, कुठं काय मला काय कळलं नाही क्रोममध्ये काय, मला ह्याच्यामध्ये येतं सगळं.
गाडीचा प्रकार असतो कसा आहे, प्रत्येक गाडीचा क्रोम असतो असं नाही, सगळ्याच गाड्यांना क्रोम नसतो. अहो बापू, जिथं आहे तिथं आपण देणार की.
एवढ्या मोठ्या किमतीची गाडी तुम्ही तेवढ्यासाठी नाराज करताय.
बँकपासून बापूला पण नाराज करीत नाही.
एवढ्या मोठ्या किमतीची गाडी
तिकडे त्याला सांगा, त्याला टाइम सांगा. तुम्ही सांगा रे. असं लावू दे. ए, या की.
ए इकडे बघा आता.
नमस्कार. फायनली तुम्हाला जे सरप्राईज सांगायचं होतं ते सरप्राईज म्हणजे ही माझी हुंडाईची गाडी. बायकोकडे आहे माझी. बघा इकडे बघा, तिचा चेहरा बघण्यासारखा होता, कारण रडावं का हसावं तिला कळत नव्हतं. काय काय वाटलं तुला पुष्पा?
छान वाटलं, मस्त वाटलं. हे लय मोठं सरप्राईज आहे आज पाडव्याचं.
माऊलीनं आम्ही प्लॅनिंग केलं होतं ॲक्च्युली. देवमला पण माहित नव्हतं. देव काय वाटलं तुला? वाटत होतं का गाडी आज येईल आपली? हा, कसं वाटलं, कसं वाटतं तुला? आवडली गाडी तुला? सनरूफ तुला कधी म्हणलं होतंस तू सनरूफला, सनरूफमध्ये पाहिजे मला बसायचं आहे?
गोव्याला गेला तेव्हा.
किती वर्षाचा होतास? 3-4 वर्षाचा होता यो, 4 वर्षाचा होता. आणि फायनली घेतलेली गाडी. जाऊ दे, शेवटी काय बघूया, कामावर लक्ष देऊया आता, जास्त काम करायचं. आणि आत्ता गाडी पूजन केलं, रविदाजी आले होते आमचे, आमचे विनायक कवडे आले होते, आमचे सुनील बामणे दादा आले होते, खुशबू ढाबाचे सर्वा आमचे खुशबू ढाब्याचे सर्वे सर्व आमचे रोहित मोरे आले होते, संजू पाटील आला वेळात वेळ काढून, जितू मगरे आला आमचा, म्हणजे सगळे मित्र येऊन गेले.
दीपक शिंदे असतील आमचे, प्रसाद असेल, ओमकार असेल आमचा उंब्रजचा, त्याच्यानंतर आमच्या वसंतगडचे MSCBचे प्रवीण चिंचकर सर, हे सगळे आले होते. खूप भारी वाटलं. आता घरी बघूया, घरी पूजन करायचं.
पुढं आहे की सगळं?
पुढंच आहे की.
रस्त्यावर घराकडे घेणार आहे. ती गाडी काढ. ओरडला की. चला चला की पुढं आलो बस.
ह्या आमच्या इनबाई बघा, ह्या इनबाई त्या ह्या माझ्या पाचवी गाडी पोचली. मारुती 800, त्यानंतर होंडा सिटी, त्यानंतर अल्टो, त्याच्यानंतर ॲक्टिवा आणि आता ही एक्स्टर. सहा गाड्या पोचण्याचा त्यांना मान मिळालेला आहे. बघा, पार्टी मागायला आला बघा, पार्टी मागायला आला बघा. बघा लगेच बघा, पार्टी मागायला आलाय.
खाली ठेव की मध्ये ब्रॅकेटमध्ये नंबर प्लेट.
नमस्कार. आज गाडीची डिलिव्हरी घेतली, तिथं सेलिब्रेशन केलं शोरूममध्ये. घरात आल्यानंतर इथं घरातल्या बायकांनी वगैरे किंवा आजूबाजूच्या आमच्या सगळ्या महिलांनी गाडीचं पूजन केलं. आणि फायनली आता 4 वाजताचा कॉल टाईम आहे. आता मला साधारणतः 1.5-2 तास लागणार आहेत इथनं मला जायला. थोडासा लेट होणार आहे, पण महत्त्वाचं काम महत्त्वाचं आहे. वर्षाचा पहिला दिवस आहे, आपली नवी गाडी आलेली आहे आणि नवी गाडी घेऊन आपण कामावर रुजू होणं हे महत्त्वाचं आहे. 1 तारखेला आल्यानंतर मी देवदेव करणार आहे, कारण बाप्पांना म्हणलं की पहिल्यांदा काम महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी निघालो आहे. पोरं जरा नाराज झाले. 1 तारखेला फिरायला जायचं ना, कसं वाटतं तुला भावा?
भारी वाटलं.
शूटिंगला निघणार का?
गाडी काढ.